मित्रांनो नमस्कार. लवकरच आपण आपल्या महाराष्ट्र राज्याचा स्थापना दिन एक मे या दिवशी आपण महाराष्ट्र दिन साजरा करणार आहोत. या स्थापना दिनाच्या दिवशीच कामगार दिनही साजरा केला जातो. कामगार दिन म्हणजे कामगारांची जी चळवळ होती, कामगारांचा जो लढा होता, त्या लढ्याचं स्मरण म्हणून हा कामगार दिन साजरा केला जातो. विशेषतः मुंबईमध्ये गिरणी कामगारही भरपूर होते आणि गिरण्याही मुंबईमध्ये भरपूर होत्या. आता महाराष्ट्र दिन साजरा करण्याचं कारण म्हण म्हणजे अगोदर मुंबई हे राज्य होतं आणि या मुंबई राज्यापासून आपल्या महाराष्ट्र राज्याची एक मे एकोणीसशे साठ या दिवशी निर्मिती झालेली होती. आणि महाराष्ट्र दिन हा साजरा करताना आपण आपल्या महाराष्ट्रासाठी ज्या हुतात्म्यांनी बलिदान दिलेलं होतं, एकशे पाच हुतात्मे आहेत, त्याच्यामध्ये आता दोन हुतात्मे ते पण म्हणजे एकशे सात एकूण हुतात्मे आहेत. या हुतात्म्याचं स्मरण म्हणून हा महाराष्ट्र दिन साजरा केला जातो. तसेच आपल्या महाराष्ट्र राज्याचे जे राज्यगीत आहे जय जय महाराष्ट्र मा माझा, आणि महाराष्ट्राची जी राज्यभाषा आहे मराठी, म्हणजे आपलं जे महाराष्ट्र राज्य आहे ते मराठी भाषिकांचं राज्य आहे. महाराष्ट्र दिन साजरा करताना आपल्या महाराष्ट्रामध्ये जे साधुसंत आहेत, कवी आहे, लेखक, साहित्यिक यांचं जे योगदान आहे ते अमूल्य आहे. या सर्व गोष्टींचा जो गुणगौरव आहे तो या महाराष्ट्र दिनाच्या दिवशी केला जातो. आणि महाराष्ट्राचा जो औद्योगिक विकास असेल, आर्थिक विकास असेल, विविध क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारची कामगिरी आपण महाराष्ट्राने जी केलेली आहे त्याचाही गुणगौरव या दिवशी केला जातो. दिल्लीचेही तख्त राखीतो महाराष्ट्र माझा, म्हणजे ज्या ज्यावेळी देशावर काही संकट ये येतं त्या त्या वेळी आपला महाराष्ट्र हा हिमालयाला सात सह्याद्रीची, म्हणजे सह्याद्री हा धावून जातो या संकटाच्या वेळी, ज्या ज्या वेळी आपल्या देशावर, भारत देशावर संकट येतं. अशा प्रकारे आपल्या महाराष्ट्रामध्ये विविध प्रकारचे संशोधक, लेखक, कवी, चांगल्या प्रकारचे क्रिकेटपटू, सर्वच क्षेत्रामध्ये आपल्या महाराष्ट्राने संपूर्ण भारतामध्ये आपलं नाव गाजवलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जन्मभूमी असलेला हा महाराष्ट्र म्हणजे विविध प्रकारचे राष्ट्रपुरुषही या महाराष्ट्राने भारताला दिलेले आहेत. असा हा महाराष्ट्र दिन आपण लवकरच एक मे दोन हजार पंचवीस या दिवशी साजरा करणार आहोत. महाराष्ट्राविषयी मी थोडक्यात माहिती सांगण्याचा आपल्याला प्रयत्न केला. धन्यवाद.